बघू शकता नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये विदर्भ राज्य पार्टीच्या वतीने आणि विदर्भवाद्यांच्या तर्फे जे महाराष्ट्रात जे प्रीपेड मीटर लावण्यात येत आहे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आणि विशेष करून मी तुम्हाला सांगू शकतो की या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपण या ठिकाणी बघू शकता. विदर्भवादी जरी मोजके जरी असले पण मात्र पोलिसांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आणि विदर्भवाद्यांनी या ठिकाणी प्रीपेड मीटरच्या विरोधात मोठं आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी सगळे विदर्भवादी एकत्र झालेले आहे आणि मोठं असं एक आंदोलन प्रीपेड मीटरच्या विरोधात केलेलं आहे. त्यांची एकच मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रीपेड मीटर जर लावले तर सर्वसामान्य गरिबांना त्याचा फटका बसेल. वेळीच जर समजा रिचार्ज केलं नाही तर अर्ध्या रात्रीसुद्धा मीटर बंद पडू शकतो. अशावेळी लोकांना हे अंधारामध्ये राहण्याची वेळ येत आहे. एकीकडे शहरामध्ये टेम्परेचर भरपूर असताना अशावेळी उन्हाळ्यात जर मीटर रिचार्ज संपला तर तेव्हा त्याचा परिणाम जो आहे सर्वसामान्य जनतेवर लागणार येणार आहे. म्हणूनच या ठिकाणी विदर्भवाद्यांनी आहे मोठं आंदोलन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसचा पुतळा सुद्धा या ठिकाणी जाळलेला आहे. थोडं यांना विचारून घ्या, कशाबद्दल आंदोलन करताय?
हा प्रीपेड प्रीपेड मीटर आहे. शासनाने जो प्रीपेड मीटर आणलेला आहे, शासनाला माझा प्रश्न आहे की आधी जे मीटर लागलेलं आहे या मीटरने शासनाला काय त्रास आहे? प्रीपेड मीटरच्या माध्यमातून शासन गोरगरिबाचा रक्त चुसण्याकरता येत आहे. हे फक्त रक्त चुसणार आहे, गोरगरिबाचंच नाही, इथे उभे पोलीस कर्मचारी आहे यांचाही रक्त चुसणार आहे प्रीपेड मीटरच्या माध्यमातून. शासना शासनाला ताबडतोब शासनाने प्रीपेड मीटर हे रद्द करायला पाहिजे. हे रद्द नाही केले, जर जबरदस्तीने मीटर लावले तर लावलेले मीटर हे रस्त्यावर आणून चौकात इथेच इथेच आणून मीटर जाळण्यात येईल.
नक्कीच नक्कीच हे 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 विदर्भवादी आपण बघू शकता, डोक्यावर प्रतिकृती लावलेली आहे मीटरची आणि खाली देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री याचे जे कार्टून काढण्यात आलेले आहे या ठिकाणी बघू शकतो उपमुख्यमंत्र्याचं आणि लिहिलं आहे, अरे ओ जनता मुझे पहचानो, मैं हूँ कौन हूँ, मैं हूँ कौन हूँ, मैं हूँ कौन. Prepaid meter prepaid meter prepaid मीटरचा एक मेसेज दिला आणि महाराष्ट्रामध्ये जे प्रीपेड मीटर लावण्यात येणार आहे ते प्रीपेड मीटर महाराष्ट्र शासनाने रद्द करावे याच मागणीसाठी जे आहे विदर्भवाद्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा सुद्धा या ठिकाणी जाळण्यात आलेला आहे. पोलिसांनी मात्र या ठिकाणी मोठा असा बंदोबस्त लावलेला आहे. मोठा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी सुद्धा बघावयास मिळत आहे. या ठिकाणी खुद्द पी I जे आहे चोरमले साहेब या आंदोलनावर लक्ष ठेवून आहे. कुठल्याही प्रकारे आंदोलनामध्ये रायन लॉ अँड ऑर्डर बिघडू नये यासाठी चोरमले सरांचं क्षणोक्षणी या ठिकाणी लक्ष आहे. आणि एकंदरीतच हे जे आंदोलन आहे प्रीपेड मीटरच्या विरोधात विदर्भवाद्यांनी केलेलं आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार. I B M T व्हीला nine सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये आहे आणि व्हेरायटी चौकात बघू शकता हा प्रीपेड मीटरच्या विरोधामध्ये विदर्भवाद्यांनी आंदोलन केलेलं आहे. आपण बघू शकता हे हे दृश्य बघू शकता, प्रीप प्रीपेड मीटर रद्द करा असं फलक सुद्धा लावण्यात आलेला आहे आणि इथे जे आहेत विदर्भवादी हे इथे आंदोलन करताना दिसत आहेत. एकूणच मी सांगेल तुम्हाला की प्रीपेड मीटरच्या विरोधामध्ये नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये विदर्भवाद्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलन एवढं तीव्र होतं की इथे देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचा प्रतिकात्मक असा पुतळा सुद्धा विदर्भवाद्यांनी जाळलेला आहे. पोलिसांनी मज्जाव केलं मज्जाव केला असता सुद्धा त्यांनी तो पुतळा जाळलेला आहे आणि अग्निशमन दलाच्या वतीने तो पुतळा विझवण्यात आलेला आहे. अग्निशमन दलाचे वाहन सुद्धा मी तुम्हाला दाखवेल आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. एकूणच सांगायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रीपेड मीटरच्या विरोधात आता आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये महाराष्ट्रातील जनता दिसत आहे. आपण बघू शकता इथे कशा प्रकारे हे बघा हे बघा आपण देवेंद्र फडणवीस मुर्दाबादचे नारे लावत आहेत. काय सांगाल?
देवेंद्र फडणवीस यांनी जे प्रीपेड मीटर आणण्याचा जो सोंग केलेला आहे तो संपूर्ण विदर्भात, त्याला हे आम्ही जय विदर्भ पार्टीच्या माध्यमानं सांगू इच्छितो, मागच्या इलेक्शन मध्ये तुम्हाला जो विदर्भाच्या जनतेने लात मारलेली आहे, आता तरी तुम्ही सुधरून घ्या, नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही कुठचेही नाही राहणार आहे आणि तुम्हाला घरी बसा लागेल. ही आमच्या विदर्भाच्या जनतेची हे तुम्हाला आव्हान आहे.
प्रीपेड मीटर रद्द करा अशी मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे, विदर्भातून होत आहे. नागपुरात व्हेरायटी चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं, विदर्भवाद्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे विदर्भवादी हे आक्रोश दिसत आहेत. नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशन मध्ये हे यांना आता डिटेन केलं जात आहे. आपण बघू शकता हे पोलीस नागपूरचं सीताबर्डी पोलीस स्टेशन आहे आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त सुद्धा इथे दिसत आहे. हे विदर्भवादी आता महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आक्रोश झालेले आहेत. प्रीपेड मीटर रद्द करा अशी मागणी आता होत आहे. जोपर्यंत महाराष्ट्र सरकार प्रीपेड मीटरचा जो निर्णय आहे तो मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. प्रीपेड मीटरच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता विरोध होताना दिसत आहे. आपण बघू शकता हे विदर्भवादी आहेत. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये हे विदर्भवादी ना पोलिसांनी आणलेलं आहे. यांना डिटेन केलं जात आहे. एकूणच सांगेल तर यांना डिटेन केलं जाणार आहे आणि यांची एकच मागणी आहे, जो प्रीपेड मीटरचा जो प्रीपेड मीटर आहे त्याला लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने रद्द करावी अशी मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रातूनच होत आहे. आणि विदर्भवाद्यांनी नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये या संदर्भात आंदोलन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक असा पुतळा सुद्धा विदर्भवाद्यांनी जाळलेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार. अजूनही काही विदर्भवादी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल?
आज जय विदर्भ पार्टीच्या वतीने स व्हेरायटी चौक येथे देवेंद्र फडणवीसचा आम्ही पुतळा जाळलेला आहे आणि इथून संकेत दिलेला आहे का अगर तुम्ही प्रीपेड मीटर रद्द केलं नाही तर जनता आता चिंगाळलेली आहे. जनतेला प्रीपेड मीटर नको पाहिजे, जे मीटर आहे तेच मीटर राहू द्या, अन्यथा तुम्ही जोर जबरदस्ती करत असेल तर रोडावर येण्याची सर्वांची ताकद आहे आणि रोडावर आल्यावर अगर वेळ आली आम्ही आमची गर्दन कटवू, पण प्रीपेड मीटर लागू देणार नाही.
निश्चितच प्रीपेड मीटर लागू देणार नाही आता असा आवाजच आता विदर्भातून उठलेला आहे. विदर्भवाद्यांनी आता आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांची एकच मागणी आहे की सरकारनी, महाराष्ट्र सरकारनी जो निर्णय घेतलेला आहे प्रीपेड मीटर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लावण्याचा, तो लवकरात लवकर रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या विदर्भवाद्यांनी दिलेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.